ते लोकप्रिय प्रधानमंत्री, विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचे आशीर्वाद आणि माननीय अमितभाई शाह असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, यांचं मार्गदर्शन, नेतृत्व ह्या महायुतीच्या माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या महायुतीच्या धोरणावर राज्यातल्या जनतेने आणि मतदारसंघातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे.
अरे मधीच कुठं घुसता? ए राहुल.
राज्यात सुद्धा बघितलं तर दोनशे
आणि विजयाचं संपूर्ण श्रेय जे आहे हे माझ्या मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना मी समर्पित करतो. त्यांचा विश्वास, प्रेम, त्याचबरोबर आमचे आजोबा पद्मश्री विखे पाटील, आमचे वडील आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील यांनी अविरतपणे ज्या जनतेच्या करता आपलं आयुष्य समर्पित केलं आणि खरं म्हणजे त्यांना आज मी त्यांच्या स्मृतीला आज अभिवादन करतो. आमच्या मातोश्री, त्यांनाही मला खरं आज मन भरून येतं. त्याचबरोबर माझे चिरंजीव डॉक्टर सुजय, त्यांनी सुद्धा अपार अशी मेहनत घेतली. परंतु त्याचबरोबर मतदारसंघातल्या तमाम जनतेनं जो विश्वास व्यक्त केला आठव्यांदा, हे आयुष्यात हे माझ्या आयुष्यावर आयुष्यामध्ये त्यांनी सर्वात मोठं ऋण ह्या जनतेने माझ्यावर केलेलं आहे आणि ह्या ऋणातच मी राहू इच्छितो. म्हणून हा हा विजय मी या मतदारसंघातील जनतेला समर्पित करतो.
आघाडी.
आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यावर राज्यातल्या जनतेने व्यक्त केलेला विश्वास आहे. त्याचबरोबर महायुती सरकारच्या धोरणावर मी म्हटल्याप्रमाणे हा जनतेनं आपला शिक्कामोर्तब केलेला आहे. न भूतो न भविष्यती असा विजय या महायुतीला मिळाला की जेवढे बोल घेवडे होते महाविकासमधले, जे सोकाळ नेते यांनी त्यांचा जनादर केव्हाच गमावला होता, त्याच्यावर राज्यातल्या जनतेने आता शिक्कामोर्तब केला.
बाळासाहेब थोरात.
खोटा नॅरेटिव्ह सेट करून तुम्ही ज्या पद्धतीने माझी बदनामी केली, डॉक्टर सुजयची बदनामी केली, शेवटी दहशतीचं जे जे झाकण आहे त्यांच्या तालुक्यातल्या जनतेनेच आता मला वाटतं फेकून दिलं आहे. आणि सर्व दबाव, सर्व पैशाचा, अन्य सगळ्या बळाचा वापर करून पाहिला त्यांनी शेवटी. परंतु लोकशाहीमध्ये जनता जनार्दन हा सगळ्यात मोठा, जनता जनार्दन हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, हे संगमनेरच्या मतदारांनी दाखवून दिलं.
महायुतीकडून.
नाही, आता असं आहे की तो निर्णय पक्षश्रेष्ठी घेतात ना, पण तरी मला वाटतं सगळ्यात जास्त पक्ष सदस्य असणारे बीजेपी आहे, भारतीय पक्ष आहे. मला वाटतं आमच्या आमचे नेते माननीय देवेंद्रजींनी ज्या गतीने सगळं व्यूहरचना केली आहे निवडणुकीत, मला वाटतं खरं म्हणजे मला विचारलं तर आमचं आमचे नेते देवेंद्रजी आहेत, अतिशय राज्याला समर्थपणे घेऊन जाऊ शकतील. पण शेवटी हा निर्णय अंतिमतः आदरणीय मोदी साहेबांनी घ्यायचा आहे. लोकसभेचा झंझावात कधीच नव्हता. लोकसभेला हा जो खोटा नॅरेटिव्ह होता, घटना बदलणार, संविधान बदलणार, त्याला बळी पडले लोक.
पवारांची विश्वासार्हता महाराष्ट्राच्या राजकारणात केव्हा संपली काय?
जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये सीट्सवर निवडून येईल महायुती.
जरांगे जरांगे
नाही, आता काउंटिंग चालू आहे. काही बाकी कसं आहे, काही भागामध्ये कमी जास्त होत राहतं, पण तरी जिल्ह्याच्या जनतेने महायुतीला दिलेला जो कौल आहे त्यामुळे जिल्ह्याच्या जनते, तमाम जिल्ह्याच्या जनतेसुद्धा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
लाडक्या बहिणींचा हा सगळा परिणाम दिसतोय.
आशीर्वाद.
नाही, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद होताच, तोच खरा आमच्या विजयाचा मुख्य शिल्पकार ठरला आहे. आमच्या लाडक्या बहिणी दिलेला आशीर्वाद, दिलेल्या शुभेच्छा आणि सगळ्यात महत्त्वाचं की महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाताना एक संघपणे आम्ही दाखवलेली जी एकी होती त्याचा तो परिणाम.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.